सर, अवघ्या काही दिवसांवरती नवरात्र उत्सव जो आहे तो येऊ घातला आहे. बदलापूरकरांना काय आवाहन करा?
दिनांक 3 तारखेला घटस्थापना नवरात्र उत्सव सुरू होत आहे. 3 ते 11 दरम्यान 9 दिवस नवरात्र उत्सव आहे. त्या उत्सवानिमित्त आम्ही सर्व नवरात्र मंडळाचे बदलापूर पश्चिम पोलीस ठाणे येथे मिटिंग घेतली आणि सर्वांना सूचना दिलेल्या आहेत की नवरात्र उत्सव काळात कुठल्याही जाती धर्मात तेढ होणार नाही, त्या अशी कुठल्याही व्हॉट्सअप मेसेज किंवा ग्रुपवर कोणी करू नये किंवा आपण जे नवरात्र उत्सव काळात वाद्य गाणे वाजवणार आहात, कोणाचा धार्मिक भावना दुखावणार नाही याबद्दल काळजी घेण्याबाबत सगळ्यांना सूचना दिलेल्या आहेत. व नवरात्र उत्सव काळात दांडिया रास तिथं महिलांचा खूप जास्त प्रमाणात उत्सव साजरा केला जातो. महिलांना कुठल्याही धक्काबुक्की तर छेडछाड होणार नाही त्याबद्दल प्रत्येक मंडळाने स्वयंसेवक नेमण्याबाबत सगळ्या सर्व मंडळांना सूचना दिलेल्या आहेत आणि त्यामुळे सर्व मंडळांनी पूर्तता करण्याची कबुली दिलेली आहे.
सर, सोशल मीडियावरती आक्षेपार्ह विधानं जे आहेत ते काही लोक करत असतात आणि त्यातून कुठेतरी वातावरण जे आहे सामाजिक ते कुठेतरी खराब व्हायचं काम देखील होतं. त्यांनाच आपण काय आवाहन कराल?
काही चुकीची खोटी माहिती सोशल मीडियावर अशी दिली जाते, त्याबद्दल आपण नक्कीच जी खोटी माहिती असेल सोशल मीडियामध्ये पसरवत असेल त्यांच्यावर आपण कायदेशीर गुन्हा दाखल करू. म्हणजे असं कोणी सोशल मीडियावर चुकीची माहिती पसरवू नये याबद्दल आम्ही लोकांना आवाहन करतो आणि मीटिंगमध्ये पण वेळोवेळी सांगत असतो.